आजचा बेत म्हणाल तर एकदम झकास, झणझणीत आणि अस्सल कोल्हापुरी चवीचा असणार आहे. तर आज आपण बनवतोय एकदम चमचमीत झणझणीत अशी कोल्हापुरी चिकन मसाला आणि चिकन रस्सा. चला तर मग पटकन रेसिपी बघून घेऊया. आवडली तर लाईक नक्की करा. सुरुवातीला आपण चिकन शिजवून घेतोय. तर चिकन स्वच्छ धुवून बाजूला निथळायला ठेवून दिलं. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल टाकून एक मोठा कांदा बारीक चिरून तो गुलाबी रंग होईपर्यंतच परतून घ्यायचा. थोडासा गुलाबी कलर झाला की आपण त्याच्यामध्ये चिकन घालून घेतोय. चिकन पटकन परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण एक अर्धा चमचाभर इतकी हळद घालून घेऊया. चिकनला सुरुवातीला जर तुम्ही हळद लावून ठेवलं तरी चालेल, असं हळद घातलं तरी चालेल. आणि थोडंसं आपण मीठ घालून घेऊया, बाकी काही याच्यामध्ये घालायचं नाही. आता हे एकदा व्यवस्थित परतून घेऊया. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, चिकन ह्या अंगच्याच पाण्यात त्याला शिजू द्यायचं. तर त्यासाठी गॅस एकदम बारीक करून घ्यायचा. त्याच्यावरती आपण आता ताट ठेवून घेऊया आणि ताटावरती एक ग्लासभर पाणी घालून ठेवूया. म्हणजे हेच पाणी आपल्याला परत चिकनमध्ये ओतता येतं आणि त्यामुळे चिकन आतून पण व्यवस्थित शिजलं जातं. शक्यतो तुम्ही असं शिजवलं तर चिकन रश्श्याला, करीला, चिकनला चांगली टेस्ट येते. पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये पण हे चिकन शिजवून घेऊ शकता. इथे एक दहा मिनिटानंतर बघू शकता चिकनला इतकं पाणी सुटलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये हवं तर तुम्ही पूर्ण चिकन पण शिजवून घेऊ शकता, परंतु आपण इथे रस्सा पण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी परत एक दहा मिनिटासाठी बारीक गॅसवरती चिकन झाकून शिजायला ठेवलं होतं. आता एक परत हे वरचं आपण ताटातलं पाणी ह्यामध्ये आता टाकून घेऊया. आता आपल्याला कारण रस्सा पण बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता चिकन जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के व्यवस्थित शिजलेलं आहे. एक पाच मिनिटासाठी परत चिकन शिजवायला ठेवून देऊया. मसाल्याची तयारी करून घेऊ. तर गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये दोन चमचे धने घेतलेत, एक चमचा भर इथं जिरे घेतलेले आहेत, दोन चमचे इतकं तीळ घेतलेलं आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन आपण लवंगा घालून घेतोय आणि दोन बारीक तुकडे दालचिनीचे इतकेच घालून घेतोय. आता हे आपल्याला व्यवस्थित खमंग असे एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. छान वास येऊ लागला की लगेच बाजूला काढून ठेवायचे, कारण यातले खसखस लगेच करपली जाते. अशा पद्धतीने हे आपण थंड करून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण सुक्या खोबऱ्याचे काप घालून घेतोय. तीस ग्रॅम इतकं हे सुके खोबरं आहे, तर ते पण आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. ते पण ह्या खड्या मसाल्यांबरोबर बाजूला काढून ठेवून गार करायला ठेवून देऊया. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. ते आपल्याला चांगले काळपट ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत.
हलकेसे गुलाबी झाले किंवा थोडेसे परतून तुम्ही हे काढले तर मग गुळचट अशी चव येते मसाल्यांना. त्याला हे काळपट ब्राऊन अशा पद्धतीचे झाले पाहिजेत, तेव्हाच हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवून द्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण टोमॅटो घेतले दोन मोठे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक ते दीड इंच इतकं आपण आलं घेतलेलं आहे. ते पण एक तीन ते चार मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण वरतून थोडंसं मीठ घालूया, म्हणजे पटकन टोमॅटो हा मऊ पडतो. आता आपण हे कांद्याबरोबर लगेच बाजूला काढून ठेवून थंड करायला देऊया. आता इथे कांदा टोमॅटो थंड होतोय तोपर्यंत आपण जे खडे मसाले गरम केलेले होते ते बारीक करून घेऊया मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये. याच्यामध्ये पाणी न घालता सुरुवातीला असंच वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण इथे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण जे घेतलं होतं ते सर्व घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये देठांसहित कोथिंबीर घेतली. कोथिंबीर अगदी थोडीच घ्यावी, जास्त घेतली तरी उग्र अशी लागते. थोडीशीच कोथिंबीर घेऊन एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घेतली. चिकन पण आपल्या तिकडे शिजून तयार आहे. आता आपल्याला जितकं चिकन मसाल्याला तिखट हवं आहे त्यानुसार इथं चार चमचे मी कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर आणि थोडीशी हळद काढून घेतली. इथं जवळपास अर्धा ते पाऊण किलोच्या दरम्यान हे चिकन होतं, तर मी याच्यातले एक तीन ते चार पीस फक्त चिकन रस्स्यासाठी वापरते आणि जे उरलेले सर्व पीस आहेत त्याचा आपण chicken masala बनवणार आहोत. आपण सुरुवातीला chicken masala बनवतोय. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. तीन ते चार चमचे आपण तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. एक बारीक चिरलेला कांदा इथं मी घेतलेला आहे. एकदम बरिस्ता जसा आपण बनवतो त्या टाईप आपला हा कांदा तळून तयार झाला पाहिजे अशा पद्धतीने हा कांदा भाजून घ्यायचा. वाटीमध्ये काढून ठेवलेलं आपण जे मसाले होते ते सर्व कांद्यामध्ये मिक्स करायचे. गॅसची आच बारीक ठेवायची. हे एक मिनटं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर आपण जो वाटलेला मसाला होता तो याच्यामध्ये घालायचा. हा वाटलेला मसाला तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवे किंवा चिकनला जितका मसाला हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता. मी साधारणतः एक दोन चमचे इतकं मसाला घालून घेतला, कारण आमच्यामध्ये chicken masala जास्त आवडला खाल्ला जातो. तर अशा पद्धतीने मी इथं मसाला चांगला तेलात परत तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर इथं चिकनचे पीस मी बाजूला काढून ठेवले होते ते घालून घेतले. आता याच्यामध्येच चिकनचा जो स्टॉक असतो, शिजलेलं जे पाणी असतं त्यातलंच आपण एक दोन ते तीन पळीभर पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं, कारण सर्व चव असते ते चिकनच्या पाण्यामध्ये असती. तर हा chicken masala टेस्टी होण्यासाठी त्यातील थोडंसं एक तीन ते चार पळ्या आपण इथे पाणी वापरणार आहोत चिकन मसाल्यासाठी. आता हे सर्व परत आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा. चिकन आधीच शिजलेलं आहे, फक्त ह्याला जास्त शिजू द्यायचं नाही. इथं मी तयार रेडीमेड chicken masala होता, एक अर्धा चमचा टाकून घेतला आणि इथं परत थोडंसं हे ड्राय वाटते आणि थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे हे सर्व मसाले चिकनमध्ये चांगले मुरले जातील. अशा पद्धतीने हा आपण chicken masala इथे बनवतोय. आता एक पाच मिनिटासाठी हा झाकून पण ठेवला होता बारीक गॅसवरती. फक्त पाच मिनिटानंतरच तुम्ही बघू शकता इतका झणझणीत तर्रीदार असा chicken masala तयार आहे. गरमागरम त्याच्यावरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तयार झाला आपला इथे chicken masala. आता आपण बनवतोय चिकन रस्सा. तर ही डिश कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. रस्सा बनवतोय तर त्यासाठी इथं मी फक्त चार पीस रश्श्यासाठी ह्याच्यामध्ये ठेवलेत. आता जे स्टॉक होतं, चिकन शिजलेलं जे पाणी होतं त्याच्यामध्ये मी आपलं नेहमीचं पाणी गरम करून त्यामध्ये घातलं आणि एका साईडला हे परत गरम करायला ठेवून दिलं. आता ह्याच्यासाठी आपण फोडणी करतोय तर पातेल्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलं. आपण जसं चिकन मसाल्याला कांद्याचा मसाला, मिरची पावडर, हळद काढली होती त्याच प्रमाणामध्ये इथे मी तेलामध्येच डायरेक्ट हे टाकून घेतलं. त्यानंतर आपण जो वाटलेला मसाला होता तो जितकं तुम्हाला हा रस्सा घट्ट हवा आहे, पातळ हवा आहे त्यानुसार हा मसाला याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचा. मी अंदाजे एक ते दीड पळीभर इतका मसाला याच्यामध्ये टाकून घेतला. त्याला पण परत तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. एकीकडे आपलं हे चिकनचा स्टॉक आहे तो चांगला उकळतोय, गॅस बंद करायची. इकडे आपला मसाला पण चांगला परतून झालेला आहे, चांगलं तेल सुटलेलं दिसतंय. तर आता याच्यामध्ये आपण चिकनचा स्टॉक आहे, चिकन शिजलेलं जे पाणी आहे ते टाकून घेऊया. मस्त झणझणीत एकदम चुर्र दिशी आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने फोडणी बसली की एकदम टेस्टी असा चिकन रस्सा म्हणतात ना, भुरका मारून आमच्या गावी हा पिला जातो. आणि जसं हा थोडासा पातळच असावा, चांगला लागतो. त्याच्यानंतर वरून आपण इथे तयार रेडीमेड chicken masala पाव चमचा आणि गरम मसाला इथे मी पाव चमचा घातलेला आहे. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालून घेऊयात. एक दोन तीन छान उकळी येऊ देऊयात. उकळल्यानंतर याला जास्त शिजवायचं नाही. त्यानंतर आपण हा गॅस बंद करून टाकायचा. अशा रश्श्यामध्ये मस्त अशी भाकरी चुरून खाऊन बघा. तर तयार झाला आपला इथं चिकन रस्सा पण, इकडे chicken masala पण अगदी कोल्हापुरी पद्धतीचा कोल्हापुरी चवीचा आपण इथे बनवला. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडली तर सबस्क्राईब नक्की करा.